नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आमच्याकडे अनंत चतुर्दशीला दिवे लावले जातात. बऱ्याच ठिकाणी ही पद्धत असते दिवे लावण्याची आणि म्हणून मग मी आरतीसाठी खाली गेलेली होती. तर आमचं दोन मजली घर आहे ना, वरती आम्ही राहतो आणि खाली जाऊबाईन ते राहतात. गौरी इथे बाप्पांची आरती करतीये. नमस्कार, माझं नाव मयुरी आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे MayuriPawar_Kalunkhe vlogs. तर आज अनंत चतुर्दशी आहे आणि अनंत चतुर्दशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज गणपती विसर्जन पण आहे, आम्हाला पण जायचं आहे बाप्पांच्या विसर्जनासाठी, पण मिस्टर ड्युटीला गेलेले आहेत, ते आले की मग जाऊ. तर ते येतील सहा साडेसहापर्यंत, तेव्हा जाऊ आपण. आता पावणे चार वाजून पाच मिनटं झालेले आहेत. मिस्टर साडेसहाला घरी आले होते आणि येताना दुर्वांची माळ आणि मोतीचूरचे लाडू पण घेऊन आले होते. आणि मी नैवेद्यासाठी वरण भात, बट्टी, बटाट्याची भाजी, वांग्याची भाजी असं काही बनवलेलं होतं. तर बाप्पांना नैवेद्य दाखवला आणि लाडूंचा प्रसाद पण ठेवला आणि मग आरती केली आम्ही. नंतर फुलांची माळ घालायची होती तर ती राहून गेली होती, पण घातली बाप्पांना आणि खूप छान वाटत होती, खूप छान दिसत होते बाप्पा. दुर्वांची माळ घातली होती तर खरंचच भारी वाटत होते बाप्पा खूप. पण आज थोडा मूड ऑफच असतो आपला, कारण की बाप्पा त्यांच्या गावाला जात असतात, पाहुणे म्हणून राहतात ते आपल्याकडे दहा दिवस, पण जाताना नुसते हुरहुर लावून जातात म जीवाला. हे आई पप्पा म्हणजेच माझे सासू सासरे आहेत. नंतर वेदांश आणि गौरीने पण नेहमीप्रमाणे छान अशी आरती करून घेतली बाप्पांची. तुम्ही बघताय वेदू किती छान ओवाळतोय बाप्पांना. तो दिव्याकडे बघत होता की दिवा खाली नको पडायला. आणि मग गौरीने पण छान आरती केली. खरं तर मला दुर्वांची माळ करायला खूप आवडतं, पण यावेळेस टाईमच नाही मिळाला, म्हणून मग विकतच आणून घेतली ती माळ, नाहीतर मला घरी करायला खूप आवडतं. नंतर मी पण बाप्पांची आरती करून घेतली आणि कापूर वगैरे लावून घेतला, बाप्पांना कापूर आरती दिली. आणि मग आई मला म्हणत होत्या की अगोदर देवघरातील देवांना आरती देऊ नये, मग आम्हाला दे, तर मग मी तसंच केलं. नंतर मग वेदू आला आणि त्याने बाप्पांना जो प्रसाद ठेवलेला होता ना, तर तो वाटण्यासाठी घेतला. ते बॉक्स खूप मोठं होतं, त्याला उचलता येत नाही होतं, पण त्याने उचललं. मग तो सांगत होता सर्वांना की तुम्हीच घ्या, याच्यातून मी फक्त धरतो. आईंनी बाप्पांसाठी एक लाडू काढून घेतला होता. मग वेदू मोठ्या मम्मींना मोठ्या पप्पांना प्रसाद देत होता.
मग आमचं ओवाळायचं राहिलं होतं, मग आम्ही पण दोघांनी जोडीने ओवाळून घेतलं गणपती बाप्पांना. पण आमचा सर्वांचा मूड थोडा ऑफच होता.
म्हणू बोल करू का?
हां.
माझ्या पप्पांनी गणपती आणला, माझ्या पप्पांनी गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती.
मागं जाय, मागं जाय, मागं. हं.
कसा मुकुटुकू बघतो चांगला, कसा मुकुटुकू बघतो चांगला, माझ्या पप्पांनी गणपती आणला, माझ्या पप्पांनी गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती.
नमस्कार, नमस्कार. नमस्कार.
वेदूचं गाणं कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि आता मिस्टर बाहेर निघाले होते बाप्पांना घेऊन. आम्हाला निघायला सव्वा सात झाले होते आणि एका गाडीवर आम्ही तिघं म्हणजे वेदू, मी आणि मिस्टर, आणि दुसऱ्या गाडीवर गौरी, दादा आणि पप्पा असे आम्ही गेलो होतो. मग मिस्टरांनी गणपती बाप्पांना माझ्याकडे देऊन दिलं होतं. आम्ही विसर्जनासाठी दाभाडीचे रोकडोबा हनुमान मंदिर या ठिकाणी गेलो होतो. तर तिकडे गिरणा नदी वाहते. मालेगावहून दाभाडी पाच किलोमीटर आहे. तर या नदीचं पाणी भरपूर असं वाढलेलं होतं. इथून खाली जायला पायऱ्या होत्या आणि मग आम्ही आरती करून घेतली दोन्ही बाप्पांची. मी डब्यात मोदक आणलेले होते तर तेच ठेवले प्रसादासाठी. मग गौरीने पण आरती केली, वेदूने पण लगेच आरती केली. खूप अंधार होता तिकडे, इकडे लाईट होते पण तिकडे नदीकडे अंधार होता खूप. तर तिकडचं पाणी वाढत होतं ना खूप. मग त्या लेडीज होत्या पोलीस, तर त्या सांगत होत्या की पटकन आवरा, पाणी वाढून राहिलं. त्यानंतर मिस्टर आणि दादा दोघंही गेले बाप्पांना विसर्जनासाठी घेऊन. तर तिकडे अंधार होता पुष्कळ, मग सर्वजण बॅटरी चमकवत होते तिकडे आणि पाण्याचा स्तर जो होता तो वाढतच होता.
म्हणजे आम्हाला खूपच वेळ झाला होता विसर्जनासाठी जायला, कारण मिस्टरांची ड्युटी होती ना, सुट्टी नव्हती त्यांना म्हणून. हे रोकडोबा हनुमान मंदिर आहे. बरीच मोकळी जागा आहे इकडे. मग आम्हाला मोदकाचा प्रसाद वाटायचा होता, तर वेदू म्हटला की मी वाटतो. मग म्हटलं तूच वाट. मग तो सर्वांना इकडे प्रसाद देतो आहे. त्याला खूप मजा वाटत होती प्रसाद वाटायला. मग सगळ्यांना दिला त्याने प्रसाद. प्रसाद वाटल्यानंतर आम्ही घरी यायला निघालो आणि आम्हाला घरी यायला आठ वाजले होते. घरी आल्यानंतर आम्ही जेवण वगैरे केले. या व्हिडिओची इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, तसंच चॅनलला सबस्क्राईब पण करा. उद्या पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.